नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण श्वेता कुलकर्णी यांची आयाम ही कथा ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. आई, चार वाजत आले आहेत, मी येतो ग. श्रीनिवासने मालतीबाईंना दुकानात जायला निघताना सांगितले. बरं, चहा घेतलास का? त्यांनी विचारलं. नाही, मंजिरी झोपली, तिला उठवावंसं नाही वाटलं, तो म्हणाला. नकोच उठवूस तिला, मी करते, चल. त्या हातातले पुस्तक घडी करून ठेवत म्हणाल्या. आता बरं वाटतंय का तिला? हो, पण अशक्तपणा आहेच. मालतीबाई पाठोपाठ तोही स्वयंपाकघरात आला. तुला यायला रोज रात्री उशीर होतो, कंटाळून जात असेल ती. काय करणार, आता दुकान उशिरापर्यंत चालू ठेवावेच लागणार आणि विलास असला तरी आपण स्वतः हजर पाहिजेच ना. श्रीनिवासने बोलत असताना मागचे दार उघडले. दार उघडताच फुलांचा सुगंध आत दरवळला. मंजिरीला फुलांची फार हौस आहे. हा बंगला बांधला तेव्हा मालतीबाईंनी झाडे लावली होती, तीही आता मोठी उंच झाली होती. मंजिरीने मोगरा, जाई, जुई अशी फुलझाडे भरपूर लावली होती, त्यामुळे बाग सुंदर दिसत होती. पण मंजिरी मात्र खचत चालली होती, कारण ती स्वतः अजून आई होऊ शकली नव्हती. एक तरी मूल आपल्या रक्ताचे असावे, आई होण्याची आपली इच्छा पूर्ण व्हावी असे तिला वाटत होते. आता तिचा संयम संपत आला होता, म्हणूनच बहुधा ती आता सारखी आजारी पडायची. निरनिराळ्या गायनोकॉलॉजिस्टच्या ट्रीटमेंट घेऊन झाल्या होत्या आणि परवा श्रीनिवासने तिला बोकील डॉक्टरांकडे नेऊन आणले होते. त्यांची ट्रीटमेंट सुरू केली होती. बोकील हे एक नावाजलेले स्त्रीरोगतज्ञ होते. आता बघूया बोकिलांच्या औषधांचा गुण येतो का, मालतीबाई चहाचे आधण गॅसवर ठेवत म्हणाल्या. आई, होईल ना व्यवस्थित ग? श्रीनिवासने व्यथित सुरात विचारले. होईल रे, त्यांनी श्रीनिवासच्या पाठीवरून हात फिरवून दिलासा देत म्हटले. खरे म्हणजे मंजिरीला बाळ होत नाही म्हणून मला वाईट वाटतेच रे. आपल्या घराण्याचे नाव बीव, वंशाचा दिवा असल्या खुळचट कल्पना माझ्या डोक्यात नाहीत. पण तुम्ही सुखात असावे, तुमचा संसार छान असावा म्हणून मला आपले वाटते. मंजिरीला या सगळ्यातून बाहेर काढायला हवे. तिने स्वतःला कुठल्या तरी कामात गुंतवून घ्यावे, नाही का? म्हणजे ती आनंदी राहील आणि पुढच्या सर्व गोष्टी सुरळीत होतील. त्यांनी चहाची किटली डायनिंग टेबलावर ठेवली. शोकेसमधून कप काढून श्रीनिवासला चहा दिला. तू तिला दुकानात का नाही घेऊन जात? काय म्हणतेस तू? अगदी रोज नाही, पण अधूनमधून. त्यांनी सुचवलं. तिलाही बदल होईल आणि आपलं दुकान म्हणजे टिपिकल दुकान नाही, छान ब्रँडेड घड्याळाचं शोरूम आहे. चांगले लोक येतात, मंजिरीला आवडेल.
तेही आहे म्हणा, मी विचारून बघतो. श्रीनिवासलाही ते पटले. फक्त मंजिरीला पटायला हवे. श्रीरंग कधी येणार आहे आज? त्याने विचारले. त्याचंही तुझ्यासारखंच, तोही कधी लवकर येत नाही. बरं, मी निघतो. श्रीनिवास उठून बाहेर पडला. मालतीबाईने संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. अजून नाना पण उठले नव्हते, नाहीतर एव्हाना ते चक्कर मारायला बाहेर पडतात. आज मंजिरी तर नाही, पण नानांना भाजी आणायला सांगावं लागणार. त्यांच्या मनात विचार चालू होते आणि एवढ्यात नाना आलेच. त्यांनी फुलपात्रात तांब्यातले पाणी ओतून घेतले. झाली झोप? मालतीबाईंनी विचारले. हो. तू काय करते आहेस इथे? का ती विमल येणार आहे ना? येईल ना, पण श्रीरंगाला माझ्या हातचीच भाजी आवडते ना, म्हणून वाटण करून ठेवते. तुम्ही आता बाहेर जाऊन भाजी घेऊन या बघू. बर. नानाने खुर्चीवर बसून घेतलं आणि मालतीबाईंच्या हालचाली निरखत म्हणाले, बराय ना मंजिरीचं? हो. बरं झालं. आणि ते स्तोत्र पुटपुटू लागले. श्रीरंगने कमरेचा पट्टा काढला आणि वॉर्डरोबमध्ये लावला. तो टायची गाठ सोडवत असताना श्रीनिवास त्याच्या खोलीत आला. काय रे, किती उशीर? अरे, मी आता रोजच ह्या वेळेस येतो, श्रीरंगने म्हटले. हो, पण कधीतरी आपण एकत्र जेवण घ्यायला हवं असं नाना आई यांना वाटतं. आज आईने तुझ्या आवडीची भाजी केली आहे, निदान आज तरी तू असायला पाहिजे होतास. आज तुझा वाढदिवस ना, म्हणून तरी, श्रीनिवासने म्हटलं. मित्र असतात रे, ते सोडतात का आज मला? मित्र की मैत्रीण? श्रीनिवासने असे विचारता श्रीरंग चपापला. मला ठाऊक आहे तुझ्याबरोबर हल्ली एक मुलगी असते. श्रीनिवासने एवढ्या स्पष्टपणे म्हटलं तरी श्रीरंग काहीच बोलला नाही. त्याच्या शांत राहण्याची दखल घेत श्रीनिवास म्हणाला, आज दुपारी आईला हे सांगावं असं फार ओठावर येत होतं, पण शांत राहिलो. म्हटलं आमची एक काळजी आहे, त्यात आणखी भर नको, तुझ्याशी आधी बोलावं. बरं केलंस, श्रीरंगने खिशातून पाकिट वगैरे चीजवस्तू काढून ठेवत म्हटले. छान, आपल्या घरात पहिल्यापासून मोकळं वातावरण आहे. मुलगा मुलगी मित्रमैत्रिणी हे सहज आहे. तरीही तू सांगितलं नाहीस की सांगणार होतास? कसं सांगणार दादा, कसं सांगावं ते कळत नाहीये. श्रीरंग ट्राउझरवरून हात झटकत म्हणाला आणि टी शर्ट घालत म्हणाला, खरंच का? आता श्रीनिवासला कळेना. माझं मंजिरीचंही लव्ह मॅरेज. आई नानाने किती आनंदाने संमती दिली. आईचं तिच्याशी किती पटतं. आई नाना समजूतदार आहेत रे. अपूर्वाला एक मूल आहे दादा, श्रीरंगने म्हटलं तसा श्रीनिवास दचकला. बघ, तूच बघ किती गडबडलास. आई नानांचं काय? श्रीरंग म्हणाला, कसं सांगणार? मला नीट सविस्तर सांग.
अपूर्वाचा नवरा अपघातात गेला तेव्हा ती गरोदर होती. आता तिचा मुलगा आठ महिन्यांचा आहे. तिची आई सांभाळते. तिला नोकरी करणं गरजेचं वाटतं. तशी तिची आर्थिक परिस्थिती उत्तम आहे. नाही, तू म्हणतोस ते बरोबर आहे. तिने नोकरी केलेली बरी. श्रीनिवास म्हणाला. पण तू प्लीज दुसरी कोणी? ही का नको? श्रीरंग, अरे एक मूल आहे, शिवाय विधवा. त्याला काय झालं की अनाघरात वगैरे संकल्पना आहेत तुझ्या? श्रीरंगने स्पष्टच विचारलं. काय बोलतो श्री? श्रीनिवास संतापला. नाही ना, आणि हल्ली लग्न न झालेले मुलं मुलीही. श्रीरंग मनावर ताबा मिळवत म्हणाला. त्यामुळे तो मुद्दा नाहीच, मी बघतो ना. हो कळतंय मला, तू I T फील्डमध्ये आहेस, बऱ्याच पुढारलेली मुलं मुली असतात तिथं, पण हे म्हणजे? श्री, मी लग्न अपूर्वाशीच करणार. श्रीरंग म्हणाला. फक्त सांगायचं कसं हाच प्रश्न होता. बरं झालं तूच विचारलंस. कसं समजलं हे मी विचारणार नाही. हे जग खूप लहान आहे, कुठलीच गोष्ट लपून राहत नाही. बरं, तू जेवलास? नाही, सर्वजण थांबले आहेत तुझ्यासाठी. मी आलोच हातपाय धुवून. श्रीरंग म्हणाला. दोन घास जेवतो. श्रीरंग बाथरूममध्ये गेला, पण त्याने जे काही सांगितलं ते ऐकून श्रीनिवासचीच भूक मरून गेली होती. अपूर्वा, तिचं एक बाळ, ती या घरात आली तर ते बाळ देखील. तो अस्वस्थ झाला. मालतीबाईने कपाटातून बकुळहार काढून त्याकडे पाहिलं आणि त्यांना खूपच भरून आलं. श्रीरंगची इच्छा ऐकल्यापासून त्या अगदी सुन्न झाल्या होत्या. काय होऊन बसलं हे? आपल्याला मंजिरी कधी आई होईल याची चिंता होती. बिचारी चार वर्षांपासून नव्हे पण निदान दोन वर्षांपासून तरी आई होण्यासाठी झुरते. आणि श्रीरंग तर मूल असलेलीच बाई घरात आणण्यासाठी नव्हे आणतोय. किती विचित्र आहे हे. आज श्रीरंग तिला घेऊन येणार आहे. आपल्याला मनावर संयम ठेवता येईल? हा हार मंजिरीला केला, एक तेव्हा श्रीरंगच्या बायकोसाठी करून ठेवला. आता अपूर्वाला दिसायला वागायला कशी असेल हा मुद्दा नाहीच. मुद्दा आहे तो ती एका बाळाची आई. निदान बाळ नसतं तरी चाललं असतं असं म्हणायची वेळ आली. तो कोण? तिचा नवरा गेला, त्याचं मूल आपण खेळवायचं, श्रीरंगने वाढवायचं? ते बाळ वडिलांचाच नाव लावणार की श्रीरंग देवधर? अपूर्वालाही श्रीरंग एवढाच पगार आहे म्हणे. पण आपली काही वाईट परिस्थिती नाही, चांगलंच आहे सगळं. बंगल्यात सगळं आहे, गाड्या आहेत, दागिने, सगळं, पैसा. मग श्रीरंग पैशासाठी म्हणून नाही करणार लग्न.
आई, काय करता आहात? मंजिरीने आत येत विचारलं. अगं कपाट आवरत होते, हे बघितलं आणि त्या बोलायच्या थांबल्या, पण त्यांच्या आविर्भावामुळेच मंजिरीला सगळं गळून चुकलं. आई, त्रास करून घेऊ नका. मग ग, आपला मुलगा अगदी चांगली नोकरी असलेला, दिसायला चांगला, धडधाकट अशी बायको करून आणतोय म्हटल्यावर वाईट वाटणारच ना. किती चांगली चांगली स्थळं सांगून येत आहेत श्रीरंगसाठी आणि त्याने हे खूळ डोक्यात घेतलंय. अजून त्याचं वय पण झालं नाहीये, एकोणतीस चालू. बघ ना. मंजिरीला आपल्या या धाकट्या दिराविषयी माया होती. त्यांचं नातं खेळीमेळीचं छान होतं आणि तिलाही त्यामुळे आपल्या दिराचं छान व्हावं म्हणून पोट तिडकीने वाटत होतं. मंजिरी, सगळंच अवघड झालंय बघ. हो, ती एकटीच येणार आहे की अजून कोणी? तिच्या घरचे वगैरे माहीत नाहीत, श्रीरंगला विचारायला हवं. आणि एक का काळजी आहे, तिच्या गेलेल्या नवऱ्याच्या घरचं कोणी? माहेरचं ठीक आहे, पण त्या लोकांनी तिला त्रास दिला तर? हो ना. अपूर्वा रणदिवे. रणदिवे हे माहेरचं आडनाव की सासरचं? कुणास ठाऊक. मालतीबाईने हाराची पेटी ठेवून दिली. श्रीनिवासला देखील आई नानांना श्रीरंग अपूर्वाबद्दल सांगताना किती अवघडल्यासारखं झालं होतं हे मंजिरीला माहीत होतंच. तिलाही अपूर्वा कशी असेल याची धाकधूक होतीच की. का आवडली असेल श्रीरंगला ती? सुंदर आहे की खूप हुशार आहे? अजून काही? एका मुलाची आई असूनही की आई आहे म्हणून? मंजिरी धसकली. ह्या एका विचारासरशी तिच्या घशाला कोरड पडली. ती मालतीबाईंच्या खोलीतून घाईने बाहेर पडली आणि आपल्या खोलीत येऊन पलंगावर कोसळली आणि हमसून हमसून रडू लागली. श्रीरंगने असं का करावं? मी आई होऊ शकले नाही म्हणून त्यालाही असं वाटलं की काय? की त्याचं लग्न झाल्यावर त्यालाही मुलबाळ नाही झालं तर? कठीण आहे, कठीण आहे. श्रीरंगने असा अर्थ काढला हे किती त्रासदायक आहे. काल भेटायला मिळालं असतं अपूर्वाला, पण बघा ना, नेमकं तिच्या बाळाला ताप आला, ऑफिसातून तिला घरीच जावं लागलं. श्रीरंग नाश्ता घेताना सांगू लागला, म्हणून मी तुम्हाला कळवलं आणि मीही ऑफिसचं काम करत बसलो. तू तर नाही गेलास ना तिच्यासोबत? मालतीबाईंनी त्याला पोहे वाढत म्हटलं. तिच्या बाळाला घेऊन दवाखान्यात? नाही, तिची आई आणि ती. हे बघ श्रीरंग, लग्न झाल्यावर तू हे असं बाळाचं करत बसणार का? काहीतरीच काय, करायलाच पाहिजे, कर्तव्य आहे ते. आणि प्रेम, तुला प्रेम वाटेल त्या बाळाविषयी? नानाने विचारलं.
वाटेल ना, सहवासाने आणि समजून उमजून घेतलं तर नक्कीच. इतकं अवघड पण नाहीये, सोपं नसलं तरी, श्रीरंगनं म्हटलं. समजून घेता येईल तुला? श्रीनिवासने विचारले. एकतर बाळाचं करणं, त्यात रक्ताचं नातं नसलं की अवघडच जाईल. पण अपूर्वाला तिच्या माहेरच्या रीतिरिवाजातून इथे रुळणं जमेल? परत बायकांची मनंसुद्धा आपण समजू शकत नाहीच. त्याच्या शेवटच्या वाक्यावर नाना उद्गारलेच. मला मालतीचं मन अजूनही कळत नाही. मालतीबाईंनी त्यांच्याकडे नाराजीने पाहिलं. हं, श्रीरंगनं पोह्याचा घास घेत म्हटलं, पण तुम्हाला माहीत आहे का अपूर्वाचं आणि माझं बॉन्डिंग आता कसं आहे? तुम्ही फारच इश्यू करता. आता मी अमेरिकेत कामानिमित्त जातो तर तिथे अशी लग्न सर्रास होतात, ते नॅचरलीच होतं. पण म्हणून तुलाही आपण असं करावं असं वाटतंय का? काहीतरीच. मी तेवढ्या कारणासाठी एवढा मोठा निर्णय घेईन? श्रीरंगने त्रासिकपणे सगळ्यांकडे बघितलं. मंजिरी ओट्यापाशीच होती, सर्वांसाठी चहा बनवत होती. वहिनी, तू घे ना पोहे, श्रीरंगनं म्हटलं. हो, तुम्हा सर्वांना चहा देते मग घेते, ती फिकटपणे म्हणाली. श्रीरंग, विषय बदलू नकोस. आता काल आपण सर्व तिच्यासाठी ताटकळत बसलो. आईने तयारी केली पण ती आलीच नाही. बाळाची तब्येत महत्वाची नाहीये का? श्रीरंगने चिडून म्हटलं. उलट ती त्याला सोडून आली असती तरी तुम्ही म्हणाला असता की तिला पोटच्या बाळाविषयी काहीच वाटत नाही का? तुम्ही तुमचा दृष्टिकोन बदलून बघा. श्रीरंग उठून लगेच निघून गेला. श्रीनिवास, मालती, त्याला आता फार बोलू नका, नाना म्हणाले. तो तिच्याशी लग्न करणारच आहे, उगाच तो आपल्यापासून तुटायला नको. पण ती घरी यायच्या आतच घरात वादाला सुरुवात झाली. तो आतापासून तिची बाजू घेतोय. पण आपण असंच वागलो तर तो घर सोडून जाईल. त्याला आणि तिला ते अशक्य नाही. तेवढं उत्पन्न आहे त्याचं चांगलं राहण्या इतकं, आणि आपल्यालाही त्यांचा पैसा नकोय, पण तो हवा आहे ना. मालतीबाई गप्प झाल्या. श्रीनिवासही शांत झाला, पण मनात खळबळ चालूच होती. ये, श्रीरंग अपूर्वाला घरात घेऊन येत म्हणाला. अपूर्वा केसांवरून हात किंचित झटकत स्मित करत आत आली. पाऊस आहे ना बाहेर? नानाने विचारलं. हो ना, जोरात आहे, ती म्हणाली. कारमधून आलो तरी उतरताना पाऊस लागलाच. श्रीरंग म्हणाला, वॉचमनचा मूर्खपणा कंपनीतल्या. राहू दे रे, अपूर्वा सहजपणे म्हणाली. तिच्या श्रीरंगशी बोलण्याच्या पद्धतीवरून मालतीबाई जराशा नाराज झाल्या, पण त्यांनी तसं न दाखवता तिचं स्वागत केलं. अपूर्वानं हातातली पर्स ठेवली. मंजिरी तिचं निरीक्षण करीत होती. तिच्या लक्षात आलं, अपूर्वाच्या वागण्यातला मोकळेपणा हा लटका आहे. बहुधा ती जास्त भांबावली आहे आणि ते कोणाच्या लक्षात येऊ नये म्हणून तिचा आटोकाट प्रयत्न सुरू आहे. मंजिरीला जे वाटत होतं तेच तर खरं होतं.
फिकट जांभळी साडी नेसलेली अपूर्वा छान दिसत होती. त्यापेक्षाही तिच्यात असं काहीतरी होतं की ती त्यामुळे छान दिसत होती. उगीच इतर मुलींसारखी फाजील आत्मविश्वास किंवा सौंदर्याचा पोकळ अभिमान नव्हता. पण तिचं आधीच लग्न, बाळ वगैरे नसतं तर ठीक होतं. श्रीरंगला अशी दुसरी कुणी मिळू शकेल सहज. ही माझी वहिनी. श्रीरंगचा आवाज ऐकताच मंजिरीची तंद्री भंगली. तो अपूर्वाला सगळ्यांबद्दल सांगत होता. मंजिरीने नुसते स्मित केले. मालतीबाई तिला काही ना काही प्रश्न विचारत होत्या. त्यांचे थोडे समाधान होत असावेसे दिसले आणि अपूर्वाचीही भीड चेपली असावी. मंजिरी, येतेस का? मालतीबाईंनी तिला विचारले स्वयंपाकघरात जाण्याबद्दल. मंजिरी उठली, पण अपूर्वाही त्यांच्यासोबत आली. मंजिरीने खाण्याचे पदार्थ आधीच भांड्यामध्ये काढून झाकून ठेवले होते आणि अगदी छान सजवले देखील होते. त्यावरून अपूर्वाने तिची तारीफ केलीच, पण ती त्याच्या रेसिपीज पण विचारत होती. मंजिरीने तिला प्रमाण सांगितले, अपूर्वाने तिच्या पद्धती सांगितल्या. मालतीबाईही सुधारणा सांगत होत्या. तिघींचं बोलणं चालू होतं तरी अस्वस्थतेची छाया होतीच, पण निदान आधीच्यापेक्षा काळजी कमी झाली होती. येत जा गं आता नेहमी, मालतीबाई म्हणाल्या. हो. अपूर्वाचा काही गैरसमज होऊ नये म्हणून त्या पटकन म्हणाल्या. एकमेकींची सवय व्हायला हवी, स्वभाव कळायला हवे, इथल्या रीतिरिवाजांची तुला माहिती व्हायला हवी. हो, अपूर्वा परत म्हणाली. आणि तुझ्या बाळालाही घेऊन ये. काय नाव त्याचं? अगस्त्य. वा, छान आहे नाव, मालतीबाई उत्स्फूर्तपणे म्हणाल्या. अपूर्वाला त्यांचे बोलणे ऐकून बरे वाटले. मंजिरी मात्र बेचैन झाली. तिला उगाचच आपल्यातली उणीव मोठी भासायला लागली. बाहेर कोसळणाऱ्या पावसाप्रमाणे तिच्या मनातही उदासीनतेचे ढग दाटून आले. डोळ्यांच्या कडा ओलावल्या. मंजिरी, जा बाई, नेऊन देतेस का खाण्याच्या डिशेस बाहेर? हं. अपूर्वा, तू हे बाउल्स घेऊन जा. मालतीबाईंनी सांगितल्याप्रमाणे त्या दोघी गेल्या. त्या गेल्यावर मालतीबाई क्षणभर खुर्चीत विसावल्या. काय होणार आहे श्रीरंगाचे हिचे पुढे? चांगली तर वाटते आहे, पण एकदा मांडवाखालून गेलेली, पदरात मूल, पैसे असले तरी शेवटी सगळं परक्याचच. त्या हताशपणे बसून राहिल्या. वहिनी, येऊ का ग आत? श्रीरंगचा आवाज ऐकताच मंजिरी दिवाणावरून झटकन उठली. केसांचा आंबाडा बांधत म्हणाली, ये रे. वहिनी, काय ग अशी उदास का? श्रीरंगने आत आल्या आल्या विचारलं. तुला असं कधी बघितलं नव्हतं, तुला बरं नाही आहे का? नाही, तसं काही नाही. मग तुझी ट्रीटमेंट चालू आहे ना नवी, त्याचं काही? नाही रे, झोप येते जराशी, बाकी काही नाही. पण श्रीरंग एकदमच म्हणाला, माझ्यामुळे काही? तुझ्या मनात काय आहे सांग वहिनी, तुझ्या मनात काहीतरी आहे. काय बिनसलंय?
श्रीरंग, मंजिरीला काही सुचेना. श्रीरंगला आपल्या मनाची घालमेल कशी समजली? कशामुळे ते ठाऊक नसलं तरी निदान आपण बेचैन आहोत हे तरी समजलं. हो वहिनी, तुझा स्वभाव मला माहीत नाही असं कसं होईल? एरवी मी लग्न ठरवलं असतं तर एव्हाना तू माझ्या फिरक्या घेऊन मला बेजार करून टाकलं असतं. मी अपूर्वाला घेऊन आलो तेव्हा तू तिचीही भरपूर मजा केली असतीस, पण तरीही तू शांतच आहेस. श्रीरंग अगदी कळवळून बोलत होता. दादा तर नेहमीसारखा आहे. उलट मी असं लग्न ठरवलं म्हणून चिडला आहे, पण स्वतःला त्याने समजावलंय असं दिसतंय. आई ही नाना आपले आता स्थितप्रज्ञ असल्यासारखे दाखवतायत, पण तू तू बहुधा बाळाचं टेन्शन घेतलं आहेस. हो, मंजिरी उतावीळपणे म्हणाली. हो, बाळाचंच. तिला एक बाळ आहे. तिचं आधीचं एक लग्न झालंय. श्रीरंग, तुला चांगली मुलगी मिळेल रे, का घाई करतोस? आणि आणि मला, ती चपापली. वहिनी, श्रीरंग चमकला. तुझ्या मनात काय आहे सांग. उगीच मनात काही अडी ठेवलीस तर आपल्यामध्ये दरी निर्माण होईल. त्याचं मोठं काही होण्यापेक्षा आपण आत्ताच मोकळेपणाने बोललो तर ते जास्त चांगलं. हं, मंजिरीनं नुसताच त्याला दुजोरा दिला. बोल मग, तुला काय डासतंय? मला मुलबाळ नाही म्हणून तू तू अपूर्वाशी लग्न करायचं ठरवलं आहेस का? तिने कसेबसे धैर्य गोळा करीत विचारले. श्रीरंग हबकला. तिच्या मनात असा काही मुद्दा असेल असे त्याला बिलकुल वाटले नव्हते. फक्त अपूर्वा एका बाळाची आई आहे म्हणून तिचा विरोध असणार असं काहीसं वाटत होतं. पण मंजिरीला मूल नाही आणि अपूर्वाला आधीच मूल आहे म्हणून ती अस्वस्थ आहे हे त्याच्या लक्षात आले नव्हते. ती स्वतःला त्रास करून घेईल हे त्याच्या ध्यानी मनीही नव्हते. तो तिची समजूत कशी काढावी याची पराकाष्ठा करू लागला. वहिनी, असं करून मी माझ्यावरच शंका घेणार ना? मला माझ्यावर भरवसा नाही असा त्याचा अर्थ होत नाही. आणि अशा कारणासाठी मी एका आईशी लग्न करण्याचा धोका का पत्करेन? मी इतक्या क्षुद्र मनाचा वाटलो का तुला वहिनी? आई, नाना, दादा, मी कधी तुला काही त्रास होईल असे वागलो का? असेल तर सांग वहिनी, आम्ही आत्ताच तुझी क्षमा. वेडा आहेस का श्रीरंग? मंजिरीलाच अवघडल्यासारखे वाटू लागले. क्षमा करण्याची कल्पनाच तिला सहन होईना. वहिनी, अपूर्वाचा स्वभाव खूप आवडला मला आणि तिचे आयुष्य यापुढे सुखी व्हावे असे वाटत नाही तुला? वाटते ना, पण. मंजिरी अडखळली. हो ना, मग तिने पुन्हा लग्न करणे हाच पर्याय आहे. ती आणि अगस्त्य एवढे दोघे कसे आयुष्य काढतील? तिचे आई वडील असले तरी आता फरक पडतो ना. श्रीरंग थोडा हळुवार होत म्हणाला, वहिनी, तू एक स्त्री आहेस, मग फक्त शरीर शुचिता हीच महत्वाची का?
जरा स्पष्ट बोललो म्हणून रागावू नकोस, पण तिचा काय दोष? आणि तिच्या मानसिक एकटेपणाचं काय? मनाला काहीच महत्त्व नाही का? तिला जगायचा अधिकार आहे, पण आनंदाने जगायचा. श्रीरंग, मंजिरीला संकोच वाटला. सॉरी वहिनी, पण मूल होणे ही प्रक्रिया आपण सहज मानतोच ना, मग मूल असलेल्या बाईशी पुनर्लग्न हेही सहज व्हायला हवं. श्रीरंग तिला समजावत म्हणाला, तिच्या मनाचा विचार नको? आपण माणूस आहोत ना. मग सांगायचा मुद्दा हा की तुझा अजून आई नसण्याचा आणि ह्या निर्णयाचा काहीच संबंध नाही. स्त्रियांनी स्त्रियांच्या मनाचा विचार नको करायला? आणि तू आई होणार नाहीस कशावरून? श्रीरंगने मंजिरीला सगळं समजावलं आणि तिच्या मनातली एक एक अढी सैल होत गेली. श्रीरंग म्हणतोय ते खरंय, म्हणूनच तर अपूर्वा त्याच्या प्रेमात पडली नसेल. नाहीतर नुकताच नवरा गेलेला आणि असा निर्णय घेणं स्त्रीला किती कठीण जातं. त्यातच अपूर्वासारख्या संवेदनशील स्त्रीला तर अशक्यच. पण श्रीरंगसाठी, श्रीरंगसारख्या जोडीदारासाठी तिनं निर्णय घेतला असणार. अवघड निर्णय सोपा करणारा श्रीरंग. श्रीनिवास, श्रीनिवास असा होईल? आपल्या मनाचा विचार करेल का कधी? आपली सुखदुःख वाटून घेईल? आपल्या अडचणी ऐकून घेईल आणि रस दाखवेल का? कुणास ठाऊक, क्वचितच असा नवरा लाभतो एखादीला श्रीरंगसारखा. अपूर्वा, खरंच तू पण त्याला साथ देशील. मंजिरीला घड्याळाचे टोल ऐकू आले. किती हौसेनं तिनं दुकानात आलेला घड्याळाचा हा सुंदर पीस घरी आणला होता आणि आता वेळ जाता जात नव्हता. श्रीनिवासचा वेळ तिला मिळत नव्हता आणि दोघांच्या मनाचा ताळमेळ जुळत नव्हता. तरीही ते दोघे एक आदर्श नवरा बायको होते. का? कारण संसार असाच असतो ना, ॲडजस्टमेंट. ती खिन्नपणे खिडकीतून दिसणाऱ्या आपल्या बागेकडे पाहत राहिली. अपूर्वा अगस्त्याला घेऊन येते आहे, श्रीरंगने स्वयंपाकघरात येऊन सांगितले. तशा मंजिरी आणि मालतीबाई चकित झाल्या. आता? त्यांनी विचारले, कधी येईल ती? पोहोचेलच आता. अगं मी साफ विसरून गेलो. आत्ता तिचा घरून निघाल्याचा मेसेज आला आणि तो कसनुसा चेहरा करून सांगू लागला. असू दे, तू नको त्रागा करून घेऊस. ती येणार आहे म्हणून आनंदाच्या उकळ्या फुटताहेत मनात. मालतीबाई म्हणाल्या, मंजिरी मी आलेच ग. चल रे श्रीरंग चल. मी श्रीरंगला माझी औषधाची लिस्ट देऊन येते. आता हवे आहेत रे लगेच. ते दोघे वरच्या मजल्यावर गेले आणि खाली मंजिरी एकटीच राहिली. नाना चक्कर मारायला गेले होते. दाराची बेल वाजली. गॅस बंद करून झाकण ठेवून मंजिरी दार उघडायला गेली. दार उघडताच हसरी प्रसन्न अपूर्वा दिसली. कडेवर गोड अगदी बाळकृष्णासारखा अगस्त्य. मंजिरीला तो पहिल्याच क्षणी आवडला. हा बाळकृष्ण आपल्या घरी यायलाच हवा. तितक्यात मालतीबाई श्रीरंग आलेच. ते दोघे अपूर्वाशी थोडा वेळ बोलून औषधे आणायला गेले. किती गोड आहे अगस्त्य, मंजिरी न राहून म्हणाली. चल ग आत, आतच बोलू निवांत.
तिला घेऊन मंजिरी आज स्वयंपाकघरात डायनिंग टेबलाजवळ बसली. वहिनी, बराच वेळ गप्पा रंगल्यावर अपूर्वा म्हणाली, एक बोलू? बोल ना. श्रीरंगनी परवा तुमच्याशी जे बोलणं झालं ते मला सांगितलं. मंजिरी हबकली. श्रीरंगने अपूर्वाला का सांगावं? गैरसमज नको हं मंजिरीताई, आपण दोघी एकत्रच असणार, कायम एकत्रच राहणार, त्यामुळे आपल्या दोघींमध्ये काही आडपडदा नको असं त्याला वाटतं. खरंय ना? हं. वहिनी, तुम्ही असं निराश का होता? तंत्रज्ञान इतकं पुढं गेलं आहे, तुमचं वयही फार नाही, अजून तिशी पण गाठली नाहीये तुम्ही. या वयात तर मुलींची लग्न होतात आणि तुम्ही स्वतःला घरात कोंडून घेतलंय. बाहेर पडा अधूनमधून. मंजिरीने तिच्याकडे साभिप्राय बघितलं. तुमचं दुकान माहितीये मला. तुमचं? सॉरी, आपली शोरूम एवढं छान आहे, अधूनमधून तिथे जात जा. एकदा बाळ झालं की नाही जास्त जमणार. मला बाळ होईल असं वाटतं तुला? नक्कीच. आणि बोल ना, मनात काही ठेवू नकोस, मंजिरी म्हणाली. आणि समजा नाही झालं असं एक टक्का गृहीत धरलं तरी आपण एखादं गोड बाळ दत्तक घेऊ शकतो ना? मंजिरी दचकली. प्लीज प्लीज गैरसमज नको, पण समजा अगस्त्यचा बाबा गेलाय पण श्रीरंगच्या रूपाने तो परत मिळाला, तसा एखाद्या बाळाचे आई बाबा दोघेही नसतील तर? मला हे जास्त समजू शकतं दुःख, तुम्हाला नाही असं वाटत? अपूर्वा, विचार करून बघा वहिनी प्लीज, ती म्हणाली. आणि हो, माझे आधीचे सासरे म्हणजे चुलत सासरे गायनेकॉलॉजिस्ट आहेत, या विषयात एक्सपर्ट आहेत. तुम्ही आई होणारच. असं म्हणतेस? हो. मंजिरी थोडी निश्चिंत झाली, पण तरीही. उद्या मी तुम्हाला शोरूम मध्ये येईन भेटायला. काहीतरीच ग तुझं. प्लीज, मी तुमच्या लहान बहिणीसारखी आहे असं समजा आणि माझा हट्ट पुरवा, अपूर्वा म्हणाली. पण नेमकी त्या क्षणी अगस्त्याने उसळी घेतली. त्याला मंजिरीने पटकन धरलं. याल ना? अपूर्वाने विषय बदलला नाही. मुद्दा न सोडता तिने हट्टाने विचारलं. येईन, मंजिरी म्हणाली. अगस्त्यच्या मऊ मुलायम रेशमी स्पर्शाने ती सुखावली. आणि जरी मी आई झाले ना कधी, तरीही. तरीही काय? आपण एक बाळ आपल्या घरात दत्तक घेऊ, मंजिरी म्हणाली. आपण यावर थोडा विचार करू, पण जमलं तर करूच. अपूर्वाच्या चेहऱ्यावर आगळाच रंग पसरला. मंजिरी मात्र अपूर्वामुळे आपल्याला नवा आयाम सापडल्याच्या आनंदात न्हावून निघाली होती. वहिनी, श्रीरंगने मंजिरीला हाक मारली. वहिनी, हे गुलाबजाम आणले आहेत आईने, ठेवतेस का?
तूच ये आत. श्रीरंग स्वयंपाकघरात आला. मंजिरीच्या कडेवर अगस्त्य हसत होता तर अपूर्वा तांदूळ वैरत होती. मंजिरीचा उजळलेला चेहरा पाहून तो खुश झाला. सगळे काळे ढग निसरून आभाळ स्वच्छ झाले आहे आणि लख्ख उजाडल्याची जाणीव मंजिरीच्या रंध्रारंध्रातून लहरत गेली. आपल्या वैयक्तिक आयुष्याच्या पलीकडेही, घराच्या पलीकडेही जग आहे आणि ते आपल्याला साथ घालतंय या जाणीवेने ती मोहरली होती. आजची ही कथा इथेच संपली. आज मी वाचलेली श्वेता कुलकर्णी यांची आयाम ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, कमेंटमध्ये जाऊन हाईप करायला मात्र अजिबात विसरू नका. आता आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या छान कथा किंवा कादंबरी वाचनासाठी. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.